राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा महिला मेळावा आज पार पडला. या मेळाव्यामध्ये अनेक महिलांनी अजित पवारांना वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या घातल्या आणि त्यामुळे या टोप्यांचीच मेळाव्यामध्ये चर्चा रंगली. स्वागताची टोपी, आभाराची टोपी, इच्छेची टोपी, स्वप्नाची टोपी अशा अनेक टोप्या या कार्यक्रमामध्ये दिसल्या. तर या सगळ्या टोप्यांनी पुढं काय केलं पाहूया आमचा स्पेशल रिपोर्ट Halkyatghya. ही पहिली टोपी, ही दुसरी टोपी, ही तिसरी टोपी
ही चौथी टोपी, ही पाचवी टोपी, ही सहावी टोपी, ही सातवी टोपी.
आणि ही आठवी टोपी. वेगवेगळ्या टोप्यांमधले अजित पवारांचे हे 8 अवतार साकारले राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला मेळाव्यात. महिला टोप्या घालत होत्या आणि अजित पवार आनंदानं त्या टोप्या आपल्या डोक्यावर धारण करून घेत होते. निमित्त होतं अजित पवार गटानं आयोजित केलेल्या महिला मेळाव्याचं. यावेळी महिलांनी अजित पवारांच्या डोक्यावर वेगवेगळ्या टोप्या चढवून त्यांचं स्वागत केलं. तर अजितदादांनी आगामी निवडणुकीत विजयाची टोपी चढवण्यासाठी सज्ज राहण्याची सूचना केली.
उद्याच्याला लोकसभेच्या निवडणुका लवकरच येणार आहेत. आपण सगळेजण मिळून त्या लढवणार आहोत. महायुती लढवणार आहे. जागा कुठल्या कशा वाटप करायच्या त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर आम्ही निर्णय घेऊ. फेब्रुवारी महिना संपला की आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्या की सगळं वारं निवडणुकीचं व्हायला लागेल.
अजित पवारांच्या डोक्यावरील टोप्या जशा लक्षवेधी ठरल्या तशाच अजित पवारांसाठी महिलांनी घातलेल्या टोप्याही लक्षवेधी ठरल्या. अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत ही इच्छा उपस्थित महिलांच्या मनात होती, शब्दात होती, तशीच ती टोपीतही होती.
महाराष्ट्राला जर महिला मुख्यमंत्री मिळाली तर तुम्हाला आवडेल का? मी नेहमी आवर्जून उल्लेख करत असते की महिला मुख्यमंत्री झाली तरच महिलांचे प्रश्न मिटतील असं नाही, पण जर दादांसारखं नेतृत्व मिळालं तर महिला निश्चितपणाने त्या ठिकाणी सक्षम होऊ शकतील. भगिनींना हक्काचं व्यासपीठ त्या निमित्ताने निर्माण होऊ शकेल.
आता टोमणे मारायची एवढी मोठी संधी दवडली तर ते विरोधक कसले? अजित पवारांनी घातलेली टोपी ठाकरेंच्या शिवसेनेनं अलगद उडवली.
अजित पवार यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा करण्यात आलेला आहे. कुठेतरी या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री.
काहींच्या नशिबी ना कायमचंच भावी असतं, त्याच्यावर अधिक बोलणं गरज नाही. काहींच्या नशिबी ना कायमचंच भावी असतं, त्याच्यावर अधिक बोलणं गरज नाही.
एकूणच आज अजित पवार टोप्या घालण्याच्या आणि टोप्या उडवण्याच्या मूडमध्ये दिसले. कालपासून शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारेंनी व्हायरल केलेल्या व्हिडिओचा अजित पवारांनी चांगलाच समाचार घेतला.
खूप काळजी असते आपल्याला आपल्या सगळ्याच भावंडांची, म्हणजे देवेंद्र भाऊंबद्दल पण काळजी करण्यासारखंच आहे ना. एवढं सगळं करून सुद्धा जर पुढची ड्रायव्हिंग सीट मिळतच नसेल आणि कायम वडापमध्ये बसल्यासारखं मागे दाटीवाटीत बसावं लागत असेल तर बहीण म्हणून आपल्याला वाईट वाटणं फार स्वाभाविक आहे. म्हणून भावाला कळावं म्हणून आपण आपलं उगं एक एक गोडी गुलाबीच्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला, बाकी काही.
इतके मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सगळं चेक करत असतात. गाडीत किती कोंबले किती काय गेले, ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल, ह्यांना बाकीच्यांना त्रास व्हायचं काय कारण आहे? आम्ही चौघं दाटीवाटीनं बसलो, आम्हाला त्याच्यामध्ये गर्दीचा त्रास होईल का नाही ते आमचं आम्ही ठरवू.
तर अजित पवारांसाठी आजचा दिवस टोपीचा होता. त्यांनी स्वतः टोप्या घातल्या, महिलांनीही टोप्या घातल्या आणि एकमेकांनाही टोप्या घातल्या. आता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये मतदार कोणाला टोप्या घालणार आणि कोणाच्या टोप्या उडवणार याचीच काय ती उत्सुकता. ओमकार वाबळे आणि चेतन सावंतसह अमोल जोशी, pudhari news.